नमस्कार मित्रांनो, मी Sunil Shivsharan बोलत आहे की अख्ख्या महाराष्ट्रातून किंवा महाराष्ट्र सोडून ज्यांची स्वामी समर्थावर ज्यांची श्रद्धा आहे, जे स्वामी समर्थांचे भक्त आहे, श्रद्धा आहे, त्यांनी बऱ्याच लोकांनी मला सांगितलं आहे की बाबा स्वामी समर्थांच्या सहवासात आम्हाला एखादा प्लॉट सिटी काहीतरी घेऊन द्या. पण मात्र आत्ता सध्याला अक्कलकोटमध्ये अक्कलकोटपासून हायवेच्या अगदी जवळ हाकेच्या अंतरावरती 2 एकर येणे केलेले जवळजवळ 50 ते 51 प्लॉट असलेले येणे केलेला प्लॉट अगदी एकच आहे की फ्रंटेज आहे 300 325चा असलेला आहे. मी जिथं उभारलो तर तो हा प्लॉट आहे, सगळे येणे केलेले आता गवत आहेत. ह्याच्यामध्ये जे हे दिसतात पोल दिसतात, पांढरे पोल, तेच ते हे आहे की प्लॉट आहेत की स्वामी समर्थाच्या चरणार्थ आपण आलोय. ज्यांना की अख्खा प्लॉट घ्यायचा आहे, अख्खा प्लॉट म्हणजे 2 एकर डायरेक्ट देण्यासाठी तयार आहे. अगदी चीपमध्ये म्हणजे एकदम स्वस्तात 2 एकर येणे झालेली प्लॉट पडलेली जमीन तुम्हाला देणार. ते जमीन म्हणजे हेच आहे, हे बघा. तर हे जी माहिती आता तुम्हाला देतो मी, ज्यांना घ्यायचं आहे सांगा, अख्खी 2 एकर तुम्हाला द्यायची आहे. तर चला माझ्या मागे, मी इतर माहिती देतो. बंद कर, बंद कर. तर मित्रांनो हे बघा, इथं गाड्या गेलेल्या दिसतात, हायवेच्या गाड्या गेलेल्या दिसतात तुम्हाला. आता सध्याला गाडी नाही. हायवेपासून हाकेच्या अंतरावर हा रस्ता आहे. आता पाऊस पडला आहे, पाणी आहे, पण हा डांबरी रस्ता आहे, उकडलेला आहे. आणि प्लॉट म्हणजे एक प्लॉट पायावर, एक प्लॉट शेतात, तर एक प्लॉट पाय ह्याच्यावर रस्त्यावर आहे. अशा प्रकारे हे प्लॉट येणे केलेला प्लॉट आहे. हे बघा, येणे केलेला प्लॉट आहे इथं. हे सगळी जमीन आहे, ह्याच्यामध्ये पोल दिसतात तुम्हाला. हे प्लॉट पडलेले आहेत, मात्र एक प्लॉट 2 प्लॉट द्यायचे नाहीत, अखंड प्लॉट द्यायचे आहेत. अख्खी 2 एकर आपल्याला द्यायचे आहे. 2 एकरचा सौदा करायचा आहे. ही जागा आपल्याकडे विकायला आलेली आहे. हे बघा, हे प्लॉट आहे. हे बघा, हे असे एकूण एक 50 ते 51 प्लॉट आहेत. येणे केलेला प्लॉट आहे. हे बघा, अगदी अक्कलकोटमध्ये 4-5 ह्याच्यावरती एक काय आपलं किलोमीटरवरती आणि हायवेच्या अगदी जवळ. आता गाडी दाखवायचं होते तुम्हाला हायवेची गाडी, पण मी दाखवू शकत नाही. आणि इतर माहिती आता तुम्हाला सांगतो. हा प्लॉट आहे, हे घ्या बघून. हे बघा, हे असा प्लॉट आहे. तर मित्रांनो हे 2 एकर, अगदी 2 एकर येणे असलेली जमीन अख्खी 2 एकर द्यायची, अगदी स्वस्तात द्यायची आहे. त्याचप्रमाणे बाजूला सोलापूर अक्कलकोट हायवे आणि अक्कलकोट देवस्थान म्हणजे इथं ती 4 किलोमीटर, 4 ते 5 किलोमीटरवरती आहे. त्याच पद्धतीने हे सोलर वगैरे दिसत असेल. ह्या प्लॉटला 2 एकरला लागून सुरत चेन्नई रस्ता अगदी बाजूने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही मागितली तर त्या किमतीत तुम्हाला मिळणार नाही. अगदी चीपमध्ये येणे असलेली 2 एकर जागा मी तुम्हाला 125 लाख म्हणजे 1 कोटी 25 लाखात द्यायला तयार आहे. त्यामध्ये अजून काय कमी जास्त करायचं असेल, नेगोशिएबल करायचं, बैठकीत कमी जास्त आणि नेगोशिएबल करतो. ध्यानात ठेवा, 2 एकर येणे प्लॉट पडलेले, अख्खे प्लॉट दाखवले तुम्हाला. 1 गुंठ्यापासून ते 1000 स्क्वेअर फूट पासून ते 2000 1500 स्क्वेअर फुटाचे प्लॉट आहेत. तुम्हाला मी 1.25 कोटीत म्हणजे 1 कोटी 25 लाखामध्ये अख्खं अख्खं म्हणजे अख्खे 2 एकर येणे असलेली जमीन देतो. समोर अजून एकदा सांगतो, समोर म्हणजे बाजूला हायवे, सोलापूर अक्कलकोट हायवे आहे आणि याच्या मागे ह्या ह्या प्रॉपर्टीच्या मागून चेन्नई सुरत एक्सप्रेसवे हायवे गेलेला आहे.
ते रोडचं काय झालं का? रोडचं वगैरे काय सुंदर जर असलं तर आम्हाला सांगा, समोर त्यांना दाखवतो. सोनाने एवढं रुपये या लोकेशन इथून किती किलोमीटर दिसतंय
नंतर अशी जमीन मिळणार नाही. त्याच पद्धतीने माझ्या प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही
ते नंबरवर पाठवतो.
ज्यांना प्रॉपर्टी घ्यायची आहे किंवा ज्यांना प्रॉपर्टी द्यायची आहे, माझ्याकडे अख्ख्या महाराष्ट्रातून फोन येतात.
ते पाठवा. नंबर आहे. आणि इथून गेलं का नाही ते कन्फर्म तुम्ही बोलता, बरोबर आहे.
मी तुम्हाला संपूर्ण ग्राहक, महाराष्ट्रभर ग्राहक आहेत.
समोरच्याला कसं वाटतंय काय तर सांगतो.
प्रॉपर्टी घ्यायची असेल, द्यायची असेल तर माझे ग्राहक आहेत, तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करा.
लोकेशन काय तर लगेच. ते तर
आणि माझे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.